मित्रांनो, आपल्या समवेत अ, वैभव शेठ अ, साळुंके आहेत. अ, दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, काय आज विशेष अशी बाईट टाकायची सांगा ना, काय त्या संदर्भात?
काय झालं आहे की आपल्या बकासूरच्या नावाने बऱ्याच आयडिया खोलल्या जातात आणि व्हॉट्सअपचे ग्रुप खोलले जातात, पण आमचा मूळ ग्रुप आहे सावकार ग्रुपच्या नावाने आमचा मूळ ग्रुप आहे.
बर बर हां. बर.
त्याच त्या ग्रु आणि ब ग्रुप खोलून आम्हाला ॲड केलं जातं, तरी आम्ही तिथून रिमूव्ह केलं झालो तरी आम्हाला परत ॲड केलं जातं.
बर. हां. बर बर
तर हे सगळं पहिल्यांदा बंद करा जे करतंय ते. आमचा जो मूळ ग्रुप आहे तिथंच आमच्या चर्चा होतात.
हां.
आणि आत्ता आम्ही आमची मिरवणूक होती आज, आम्ही सगळं आवरून आत्ता एक आपला जो संघटनेचा ग्रुप आहे चर्चासत्र, त्याला एक आम्ही एक फोटो बघितला की ज्याने करून ज्या माणसाने मोबाईलसोबत आणि बैलासोबत सेल्फी काढलाय त्याच्या खाली टीप लिहिलीत काहीतरी चुक चुकीची टीप लिहिलेली आहे आणि त्या माणसाची आणि आपला काही संबंध नाही आहे, आपण त्यांना ओळखत पण नाही.
हां. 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 पोस्ट. हां. चुकीची टिपलेली. हं.
उलट आत्ता मोबाईलने ती टीप पाहिल्या पाहिल्या तर लगेच त्याला कॉल केला तर त्यांनी काय त्याचा फोन कट केला.
हां. बर.
आणि तो संघटनेच्या म्हणजे नाही का आम्ही संघटनेसोबत त्याच्यावर काय काय कायदेशीर कारवाई करणार.
अ, ती व्यक्ती कुठल्या ग्रुपला ॲड होती?
ती सावकार ग्रुपला ॲड आहे.
बर.
कारण विषय काय झाला आहे की आपली जे ग्रुप आहे त्याची लिंक जवळजवळ सगळ्या म्हणजे पूर्ण ह्याच्यात गेलेली आहे, जिकडं तिकडं तिची लिंक पाठवली जाते आणि कुणी ॲड होते.
हां. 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 बर. बर.
आता जवळजवळ हजार लोक आहेत त्याला ॲड, तशी आमची पोरं पहिली शंभरच होती, नऊशे जणं त्यातली बाहेरचीच ॲड आहे.
बर. हं. बर बर बर.
तर आम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू.
ते पोस्ट डिलीट केली का तिथली?
ब बघितलं ना, त्याला कॉल केलता, पण तो त्याला कॉल केलता, म्हणला मोहिल शेठ मी कुठल्याच नंदीला नावं नाही ठेवली, पण त्यांनी त्यात नावं ठेवलेली आहे.
बघित बरं, काय म्हणला तो मग? बर.
तो जवळजवळ बकासूरचा मस्त फॅन असू द्या, पण हे चुकीचं आहे.
हां.
कुठल्याच नंदीला आपण आपला नंदी जसं समजतो तसं मी आम्ही बाकीच्या नंदीला समजतो.
हं. बर.
आपण कुठल्याच नंदीला कधी नावं नाही ठेवलेली, त्याच्यामुळं आम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणार, कारण त्यांनी त्या नंदीला त्याचं नावं ठेवली.
बर बर बरं. आणि त्याविषयी तुम्ही बाकीच्या फॅन्सला काय आव्हान कराल?
बाकीच्या फॅन्सला हेच म्हणणे आहे की तुम्हाला परत फोटो काढून नाही दिला तर तुम्हाला राग येतो, मग तुम्ही फोटो काढून दिल्यावर जर अशी बाईट टाकली, असं जर लिहून पा टाकलं काय पण चुकीचं, तर मग आम्ही पण इथून पुढं मग फोटो कसं काढून देऊ तुम्हाला.
हां. बर. हं. हां हां. बरोबर.
त्याच्यामुळं असलं काय ग गैरफाय गैरवर्तन करू नका, गैरवर्तन करू नका आणि ज्याने आपल्या बैलगाडा श क्षेत्राला गालबोट लागल हे असं काही करू नका, तर विनंती आहे माई.
हां. हां. हं. हं. बरं, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.